मित्रांनो, आज आपण जनरल नॉलेजमध्ये सामान्य ज्ञान यामध्ये इतिहास, भारताचा आधुनिक इतिहास पाहत आहोत आणि भारताचा आधुनिक इतिहास या घटकामध्ये आपण आज ब्रिटिश काळातील ग्रंथ किंवा पुस्तके व त्यांचे लेखक जे आहेत याबद्दलची माहिती घेणार आहोत. म्हणजे ब्रिटिश काळामध्ये वेगवेगळी पुस्तकं लिहिण्यात आली आणि त्याच्यातून समाज जागृती झाली. मग ही पुस्तकं फार महत्वाची आहेत आणि या पुस्तकांचे लेखक कोण आहेत अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला अनेकदा परीक्षांना आलेले आहेत. तुमच्या पीवायक्यूज मध्ये तुम्हाला ते प्रश्न वारंवार दिसतील. वारंवार विचारलेले प्रश्न आपण घेणार आहोत आणि आजचा पहिला प्रश्न मी तुमच्या समोर लिहितोय. बघा, महात्मा फुले यांनी कोणते पुस्तक लिहिले नाही? सार्वजनिक सत्यधर्म, गुलामगिरी, छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा की ज्योती निबंध? तर बघा मित्रांनो, सार्वजनिक सत्यधर्म महात्मा फुले यांनी लिहिलेला ग्रंथ आहे. गुलामगिरी देखील त्यांनी लिहिलेला ग्रंथ आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा देखील महात्मा फुले यांनी लिहिलेला आहे. म्हणजे हे तिन्ही पर्याय काय आहेत म्हणजे अचूक आहेत. म्हणजे ही तिन्ही पुस्तकं त्यांनी लिहिली आहेत. मग कोणतं पुस्तक त्यांनी लिहिलं नाही असं आपल्याला विचारलंय. कोणतं पुस्तक लिहिलं नाही? तर बघा, ज्योती निबंध नावाचं असं कोणतंही पुस्तक महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिलेलं नाही आणि म्हणून पर्याय क्रमांक चार जो आहे तो आपलं उत्तर असेल. चला यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया. यानंतरचा काय क्वेश्चन आहे तो बघूया. चला मित्रांनो, आता आपण प्रश्न क्रमांक दोन कडे जाऊया. हा प्रश्न वाचा. बघा प्रश्न काय आहे, शेतकऱ्यांचा आसूड हे पुस्तक कोणी लिहिले? प्रश्न काय आहे, शेतकऱ्यांचा आसूड हे पुस्तक कोणी लिहिलं? पहिला पर्याय महात्मा फुले, दुसरा पर्याय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तिसरा पर्याय पंजाबराव देशमुख आणि शेवटचा आणि चौथा यापैकी नाही. तर तुम्हाला सांगायचंय शेतकऱ्यांचा आसूड हे पुस्तक कोणी लिहिले? बघा यावेळेस असं विचारलं की कोणी लिहिलं. मागच्या वेळेस विचारलं होतं की महात्मा फुलेंनी कोणतं पुस्तक लिहिलं नाही. म्हणजे आता इथं कसं आहे, तुम्हाला चार पर्याय दिलेत, त्याच्यापैकी एकच बरोबर आहे, एकच पुस्तक महात्मा फुलेंनी लिहिलंय, त्यापैकी कोणतं पुस्तक महात्मा फुलेंनी लिहिलंय हे तुम्हाला सांगायचंय. बघा प्रश्न, हा शेतकऱ्यांचा आसूड नावाचं पुस्तक आहे आणि हे पुस्तक कोणी लिहिलंय? पहिला पर्याय महात्मा फुले, दुसरा पर्याय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तिसरा पर्याय पंजाबराव देशमुख, चौथा पर्याय यापैकी नाही. तर बघा मित्रांनो, शेतकऱ्यांचा आसूड हे पुस्तक महात्मा फुले यांनी लिहिलेलं आहे. तुम्हाला माहित असेल, शेतकऱ्यांचा आसूड हे पुस्तक महात्मा फुले यांनी लिहिलंय, बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं नाही.
पंजाबराव देशमुख यांनी लिहिलं नाही. आणि चौथा जो पर्याय यापैकी नाही, हा तर नाहीच. म्हणजे अचूक पर्याय महात्मा फुले. लक्षात ठेवा, शेतकऱ्यांचा आसूड हे पुस्तक महात्मा फुले यांनी लिहिलं आहे. चला यानंतरच्या क्वेश्चनकडे, यानंतरच्या प्रश्नाकडे जाऊ. मित्रांनो, हा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक तीन. बावन कसी व सुबोध रत्नाकर हे काव्यसंग्रह कुणी लिहिले? प्रश्न काय आहे पुन्हा एकदा ऐका. बावन कसी व सुबोध रत्नाकर हे काव्यसंग्रह कुणी लिहिले? पर्याय क्रमांक एक दादोबा पांडुरंग तर्खडकर, सावित्रीबाई फुले पर्याय क्रमांक दोन, पर्याय क्रमांक तीन पंडिता रमाबाई, पर्याय क्रमांक चार रमाबाई रानडे. तर यापैकी अचूक उत्तर सांगायचंय की हे दोन काव्यसंग्रह आहेत, बावन कसी आणि सुबोध रत्नाकर, वारंवार परीक्षेला आलेले पर्याय आहेत हे. तर हे काव्यसंग्रह खालीलपैकी कोणी लिहिलं असं विचारलंय तुम्हाला. तर मित्रांनो बघा, अचूक उत्तर काय आहे? तर बावन कसी आणि सुबोध रत्नाकर हे जे काव्यसंग्रह आहेत ते दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी नाही लिहिलेले, यांनी लिहिलं नाही. त्याच्यानंतर सावित्रीबाई फुले, यस, सावित्रीबाई फुले ह्या ज्या आहेत या अशा कवयित्री आहेत ज्यांनी बावन कशी व सुबोध रत्नाकर ही दोन काव्यसंग्रह लिहिले आहेत. आता पुढचे पर्याय बघा, चुकीचेच आहेत. पंडिता रमाबाई नाही, रमाबाई रानडे देखील नाही. तर बावन कसी व सुबोध रत्नाकर हे दोन काव्यसंग्रह कोणी लिहिले आहेत? सावित्रीबाई फुले यांनी. चला आता आपण यानंतरचा जो क्वेश्चन आहे, क्वेश्चन क्रमांक चार, त्याकडे जाऊया. हा मित्रांनो, प्रश्न क्रमांक चार सगळ्यांनी वाचा. गुलामगिरी हे पुस्तक कोणी लिहिले? बघा प्रश्न क्रमांक चार काय आहे? गुलामगिरी हे पुस्तक कोणी लिहिले? पहिला पर्याय महात्मा फुले, दुसरा पर्याय राधू कर्वे, तिसरा पर्याय विनोबा भावे आणि शेवट शेवटचा अखेरचा पर्याय आहे गोपाळ हरी देशमुख. तर गुलामगिरी नावाचं जे पुस्तक आहे ते राधो कर्वे यांनी नाही लिहिलं, विनोबा भावेंनी देखील नाही लिहिलंय आणि गोपाळ हरी देशमुख यांनी देखील नाही लिहिलं. तर गुलामगिरी हे जे पुस्तक आहे ते लिहिलंय महात्मा फुले यांनी. बघा, गुलामगिरी हे पुस्तक महात्मा फुले यांनीच लिहिलंय. शेतकऱ्यांचा आसूड महात्मा फुलेंनीच लिहिलंय. समजलं? चला कारण नाही, आपण यानंतरच्या प्रश्नाकडे वळूया, बघूया. हा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक पाच सगळ्यांनी वाचा. काय आहे प्रश्न क्रमांक पाच? Poverty and British Rule in India. Poverty and British Rule in India हा प्रसिद्ध ग्रंथ कुणी लिहिला?
तर यापैकी कोणता पर्याय अचूक आहे ते तुम्हाला सांगायचं आहे. पहिला पर्याय बघा मनमोहन सिंग, दुसरा पर्याय दादाभाई नौरोजी, तिसरा पर्याय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, चौथा पर्याय राजा राम मोहन राय. तर यापैकी अचूक पर्याय सांगायचा आहे Poverty and British Rule in India हे पुस्तक कोणी लिहिले? तर बघा मनमोहन सिंग हे अलीकडच्या काळातील आहेत म्हणून हा पर्याय असू शकत नाही. दादाभाई नौरोजी बघूया आपण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बघूया आपण, राजाराम मोहन राय बघूया आपण. तुम्ही सांगा अचूक पर्याय कोणता असेल? तर बघा राजाराम मोहन राय तर नाहीतच, हे आद्य समाज सुधारक आहेत. चला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाही. आता एकच पर्याय बाकीचा आहे तो म्हणजे दादाभाई नौरोजी. बघा दादाभाई नौरोजी यांनी Poverty and British Rule in India हे प्रसिद्ध ग्रंथ लिहिलेला आहे. चला यार बघू शकता सहावा क्वेश्चन काय आहे. मराठ्यांचा इतिहास सर्वप्रथम कोणी ग्रंथबद्ध केला? मराठ्यांचा इतिहास सर्वप्रथम कोणी ग्रंथाच्या रूपात लिहिला आहे? पहिला पर्याय महादेव रानडे, दुसरा पर्याय गोपाळ गणेश आगरकर आणि तिसरा पर्याय आहे ग्रँट डफ आणि चौथा पर्याय लॉर्ड हेस्टिंग. मग यापैकी अचूक उत्तर तुम्हाला सांगायचंय. चला बरं बघा बघा अचूक उत्तर काय आहे. मराठ्यांचा इतिहास सर्वप्रथम कोणी ग्रंथबद्ध केला? महादेव गोविंद रानडे नाही, गोपाळ गणेश आगरकर नाही, लॉर्ड हेस्टिंग देखील नाही. तर बघा मित्रांनो अचूक उत्तर आहे ग्रँट डफ या इंग्रज या इंग्रज अधिकाऱ्याने ग्रँट डफ या इंग्रज अधिकाऱ्याने सर्वप्रथम मराठ्यांचा इतिहास ग्रंथबद्ध केला आहे, त्याला ग्रंथाच्या स्वरूपात लिहिले. तर लक्षात ठेवा चौथा पर्याय अचूक आहे. चला मित्रांनो प्रश्न क्रमांक सात तुमच्या समोर आहे, वाचा काय आहे प्रश्न क्रमांक सात. ग्रामगीता कुणी लिहिली? ग्रामगीता कुणी लिहिली? पहिला पर्याय आहे संत तुकडोजी महाराज, दुसरा पर्याय प्रल्हाद केशव अत्रे, तिसरा पर्याय राम गणेश गडकरी व चौथा आणि शेवटचा पर्याय आहे लोकमान्य टिळक. तर यापैकी अचूक उत्तर कोणतं आहे तुम्हाला सांगायचंय. बघा कोणतं करेक्ट उत्तर आहे? ग्रामगीता. बघा ग्रामगीता प्रल्हाद केशव अत्रे यांनी नाही लिहिली आहे की नाही. राम गणेश गडकरींनी देखील ग्रामगीता लिहिलेली नाही. लोकमान्य टिळकांनी देखील ग्रामगीता लिहिलेली नाही. मग आता उरला एकच पर्याय, तो म्हणजे पहिला पर्याय. तर बघा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीता हा ग्रंथ लिहिला आहे. बघा ग्रामगीता हा ग्रंथ राष्ट्रसंत संत तुकडोजी महाराज यांनी लिहिला आहे. चला कारण नाही, सातवा प्रश्न तुम्ही वाचला असेल, समजला असेल. चला यानंतरच्या क्वेश्चनकडे, क्वेश्चन क्रमांक आठ कडे जाऊया.
हा मित्रांनो, प्रश्न क्रमांक आठ तुमच्या समोर आहे. सगळ्यांनी प्रश्न क्रमांक आठ बघा. दास कॅपिटल हा ग्रंथ कोणी लिहिला? बघा, दास कॅपिटल हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला? पहिला पर्याय फ्रेडरिक एंजल्स, दुसरा पर्याय आहे अलेक्झांडर पुष्किन, तिसरा पर्याय लिओ टॉलस्टॉय आणि शेवटचा अखेरचा पर्याय कार्ल मार्क्स. तर यापैकी अचूक उत्तर तुम्हाला सांगायचं आहे. दास कॅपिटल हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला म्हणून विचारलंय तुम्हाला. बघा, काळजीपूर्वक बघा, तुम्हाला येत असेल तर सांगा. दास कॅपिटल हा ग्रंथ कोणी लिहिला? बघा, फ्रेडरिक एंजल्स नाही, अलेक्झांडर पुष्किन नाही, लिओ टॉलस्टॉय नाही. मग आता उरला एकच आणि शेवटचा पर्याय, तो म्हणजे Karl Marx. Yes, Das Kapital हा ग्रंथ कार्ल मार्क्स यांनी लिहिला आहे. अचूक उत्तर आहे कार्ल मार्क्स. चला यानंतरच्या क्वेश्चनकडे, यानंतरच्या प्रश्नाकडे जाऊया. हा मित्रांनो, प्रश्न क्रमांक नऊ तुमच्या समोर आहे. सगळ्यांनी प्रश्न क्रमांक नऊ बघा, काय आहे तो प्रश्न. गीतांजली या प्रसिद्ध काव्यसंग्रहाचे लेखक कोण? म्हणजे गीतांजली या प्रसिद्ध काव्यसंग्रहाचे कवी कोण? कोण लिहिला हा काव्यसंग्रह? पर्याय क्रमांक एक आहे कुसुमाग्रज, पर्याय क्रमांक दोन आहे रवींद्रनाथ टागोर, पर्याय क्रमांक तीन आहे बंकिमचंद्र चटर्जी आणि शेवटचा पर्याय आहे सुरेश भट. तर तुम्हाला विचारलंय यापैकी कुणी गीतांजली हा प्रसिद्ध काव्यसंग्रह लिहिला? बघा काळजीपूर्वक आणि सांगा अचूक उत्तर. हा सांगा काय आहे उत्तर. बघा, गीतांजली कुसुमाग्रज यांनी लिहिला का? तर नाही. रवींद्रनाथ टागोरांनी लिहिला का? तर बघा, आपण बाकीचे तीन पर्याय जे आहेत त्यापैकी कोणतं उत्तर आहे ते बघणार आहोत. बंकिमचंद्र चटर्जी नाही, सुरेश भट्ट नाही. म्हणजे याचा अर्थ असा, दुसरा जो पर्याय रवींद्रनाथ टागोर यांनी गीतांजली हा ग्रंथ लिहिला आहे, सुप्रसिद्ध असा ग्रंथ आहे. त्यांनी तो सर्वप्रथम बंगाली भाषेतून लिहिला होता. मग एका इंग्रज अधिकाऱ्यानं त्याचं भाषांतर इंग्लिशमध्ये केलं आणि याला नोबेल पारितोषिक मिळालेलं आहे, साहित्याचं नोबेल पारितोषिक. आणि हा ग्रंथ लिहिला आहे रवींद्रनाथ टागोर यांनी. तर पर्याय क्रमांक दोन करेक्ट आहे. चला यानंतरच्या क्वेश्चनकडे, प्रश्न क्रमांक दहा कडे जाऊया. मित्रांनो, प्रश्न क्रमांक दहा तुमच्या समोर आहे. प्रश्न क्रमांक दहा काय आहे ते काळजीपूर्वक वाचा आणि अचूक पर्याय सांगा. बघा प्रश्न क्रमांक दहा सगळ्यांनी पहा, काळजीपूर्वक बघा.
स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ खालीलपैकी कुणी लिहिला? स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ खालीलपैकी कुणी लिहिला? पर्याय क्रमांक एक आहे ताराबाई शिंदे, पर्याय क्रमांक दोन आहे सावित्रीबाई फुले, पर्याय क्रमांक तीन आहे ॲनी बेझंट, पर्याय क्रमांक चार आहे रमाबाई रानडे. तर यापैकी कोणी स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ लिहिला आहे? बघा, सावित्रीबाई फुले नाही, ॲनी बेझंट नाही, रमाबाई रानडे, बघा रमाबाई रानडे नाही. मग अचूक पर्याय पहिला आहे बघा ताराबाई शिंदे. यांची जास्त काही ग्रंथसंपदा नाही, पण त्यांनी जे पुस्तक लिहिलंय कोणतं, स्त्री पुरुष तुलना, यावर अनेकदा परीक्षेला प्रश्न विचारलेले आहेत. तर ताराबाई शिंदे हे करेक्ट उत्तर आहे बघा प्रश्न क्रमांक दहाचं. चला यानंतरच्या क्वेश्चनकडे म्हणजेच प्रश्न क्रमांक अकराकडे जाऊया. हा मित्रांनो, प्रश्न क्रमांक अकरा तुमच्या समोर आहे, सगळ्यांनी वाचा. तर बघा, भालचंद्र नेमाडे पहिला पर्याय बरोबर आहे का सांगा. दुसरा पर्याय पंडित नेहरू बरोबर आहे का सांगा. तिसरा पर्याय हमीद दलवाई आहे का? चौथा आणि शेवटचा पर्याय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत का? तर यापैकी अचूक पर्याय कोणता आहे ते सांगा. चारही पर्याय तुम्ही वाचलात. तर बघा मित्रांनो, भालचंद्र नेमाडे या प्रश्नाचं उत्तर नाही, पंडित नेहरू देखील या प्रश्नाचं उत्तर नाही, हमीद दलवाई देखील या प्रश्नाचं उत्तर नाही. म्हणजे रिडल्स इन हिंदुइझम भालचंद्र नेमाडेंनी लिहिलं नाही, पंडित नेहरूंनी लिहिलं नाही, हमीद दलवाईंनी लिहिलं नाही. तर चौथा आणि शेवटचा जो पर्याय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तर रिडल्स इन हिंदुइझम हे पुस्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलंय. चला यानंतरचा क्वेश्चन बघूया, क्वेश्चन क्रमांक बारा बघूया, तो काय आहे पहा. हा सर्व विद्यार्थी मित्रांनी बारावा क्वेश्चन काळजीपूर्वक वाचायचा आहे. प्रश्न काय बघा, अठराशे सत्तावन्नचे भारतीय स्वातंत्र्य समर हा ग्रंथ कुणी लिहिला? अठराशे सत्तावन्नचे भारतीय स्वातंत्र्य समर हा ग्रंथ खालीलपैकी कुणी लिहिला? पहिला पर्याय आहे गवा सरदार, दुसरा पर्याय आहे लोकमान्य टिळक, तिसरा पर्याय आहे मगू रानडे म्हणजे महादेव गोविंद रानडे, आणि शेवटचा आणि अखेरचा पर्याय विदा सावरकर म्हणजे विनायक दामोदर सावरकर. तर बघा, अठराशे अठराशे सत्तावन्नचे भारतीय स्वातंत्र्य समर कोणी लिहिलं? तर गवा सरदार यांनी नाही, लोकमान्य टिळक यांनी नाही. महादेव गोविंद रानडे यांनी देखील नाही. यांनी लिहिलं होतं the rise of Maratha, आहे की नाही? The rise of Maratha पॉवरचे लेखक आहेत महादेव गोविंद रानडे. मग आता बघा, हे पण उत्तर नसेल आपलं. मग आता शेवटचा पर्याय बघा, विदा सावरकर म्हणजेच विनायक दामोदर सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकर. कदाचित हेच पुस्तक त्यांनी लिहिलं असल्यामुळे म्हणत असतील. तर अठराशे सत्तावन्नचे भारतीय स्वातंत्र्य समर हा ग्रंथ विदा सावरकर यांनी लिहिला आहे. चला मित्रांनो, यानंतरच्या क्वेश्चनकडे, प्रश्न क्रमांक आपण तेराकडे जाऊया. मित्रांनो, प्रश्न क्रमांक तेरा तुमच्या सगळ्यांच्या समोर आहे. तर हा क्वेश्चन काळजीपूर्वक वाचायचा आहे आणि या प्रश्नाचं तुम्हाला अचूक उत्तर द्यायचं आहे. प्रश्न वाचा आणि अचूक पर्याय सांगा, कोणतं अचूक उत्तर आहे. बघा, डिस्कवरी ऑफ इंडिया या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? प्रश्न आहे, डिस्कवरी ऑफ इंडिया या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? पहिला पर्याय भालचंद्र नेमाडे, दुसरा पर्याय पंडित नेहरू, तिसरा पर्याय मोतीलाल नेहरू आणि चौथा आणि अखेरचा पर्याय सरोजिनी नायडू. तर यापैकी अचूक पर्याय तुम्हाला सांगायचा आहे, अचूक उत्तर सांगायचं आहे. तर बघा, डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ भालचंद्र नेमाडेंनी लिहिलेला नाही, म्हणून हा पर्याय चुकीचा आहे. बघूया, आता इथं दोन नेहरू दिलेत, एक दिलाय पंडित नेहरू, तिसरा पर्याय दिलाय मोतीलाल नेहरू. तर बघा, मोतीलाल नेहरूंनी सुद्धा हा ग्रंथ लिहिलेला नाही, डिस्कवरी ऑफ इंडिया भारताचा शोध. सरोजिनी नायडू यांनी देखील हा ग्रंथ लिहिलेला नाही. आणि जर समजा इथं कोणता पर्याय आला असता वास्को the gamma वगैरे, तरी तो पर्याय चुकीचा आहे. कारण का तर डिस्कवरी ऑफ इंडिया हे ग्रंथ, हा ग्रंथ हे पुस्तक कोणी लिहिलं म्हणून विचारलंय, तर पंडित नेहरू त्याचं उत्तर आहे. बघा, डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ पंडित नेहरूंनी लिहिला आहे. चला यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया, यानंतरच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. प्रश्न आहे, कोसबाडच्या टेकडीवरून हा ग्रंथ कोणी लिहिला? बघा, प्रश्न काय आहे, कोसबाडच्या टेकडीवरून. पुस्तकाचं नाव काय आहे? कोसबाडची टेकडी, है की नाही? कोसबाडच्या टेकडीवरून हा ग्रंथ कोणी लिहिला? अनुताई वाघ, ताराबाई मोडक, गोदावरी परुळेकर, सावित्रीबाई फुले. तर बघा मित्रांनो, ताराबाई मोडक चुकीचा पर्याय आहे, म्हणजे चुकीचं उत्तर. गोदावरी परुळेकर हे देखील चुकीचं उत्तर आहे आणि सावित्रीबाई फुले हे देखील चुकीचं उत्तर आहे. तर कोसबाडच्या टेकडीवरून हा ग्रंथ अनुताई वाघ यांनी लिहिलाय. बघा, कोसबाडच्या टेकडीवरून कोणी ग्रंथ लिहिलाय? अनुताई वाघ यांनी. तर पर्याय क्रमांक एक अचूक उत्तर आहे. चला आता आपण प्रश्न क्रमांक पंधराकडे जाऊया. पंधरावा क्वेश्चन बघूया. हा मित्रांनो, हा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक पंधरा काय आहे तो प्रश्न, माझे सत्याचे प्रयोग या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? म्हणजे सत्याचे प्रयोग म्हणतो आपण त्याला. तर माझे सत्याचे प्रयोग हा जो ग्रंथ आहे, हे जे पुस्तक आहे, खालीलपैकी कोणी लिहिलंय असं विचारलंय. तुम्ही हे चारही पर्याय बघू शकता आणि यापैकी अचूक पर्याय कोणता आहे, अचूक उत्तर कोणतं आहे ते सांगू शकता. पहिला पर्याय आहे सावंत, बघा पहिला पर्याय आहे स्वातंत्र्यवीर सावरकर, दुसरा पर्याय आहे पंडित नेहरू, तिसरा पर्याय महात्मा गांधी आणि चौथा पर्याय महात्मा फुले. माझे सत्याचे प्रयोग हा ग्रंथ कोणी लिहिला? स्वातंत्र्यवीर सावरकर नाही, पंडित नेहरू नाही, महात्मा फुले नाही. तर बघा सत्याचे प्रयोग हा ग्रंथ, माझे सत्याचे प्रयोग हा ग्रंथ महात्मा गांधी यांनी लिहिला आहे, मोहनदास करमचंद गांधी यांनी. आणि म्हणून पर्याय क्रमांक तीन हे अचूक उत्तर ठरतं. चला सोळाव्या क्वेश्चनकडे, सोळाव्या प्रश्नाकडे जाऊया. हा मित्रांनो, प्रश्न क्रमांक सोळा सगळ्यांनी काळजीपूर्वक वाचायचा आहे आणि खाली दिलेले पर्याय पाहायचेत आणि अचूक उत्तर द्यायचं आहे. काय आहे प्रश्न बघा, आनंद मठ ही कादंबरी खालीलपैकी कुणी लिहिली? मग या प्रश्नाचं आपल्याला अचूक उत्तर द्यायचं आहे. बघा आनंद मठ ही कादंबरी खालीलपैकी कोणी लिहिली असं विचारलंय. मग पर्याय क्रमांक एक आहे बंकिमचंद्र चटर्जी, पर्याय क्रमांक दोन आहे बिपिन चंद्र पॉल, पर्याय क्रमांक तीन आहे रवींद्रनाथ टागोर आणि शेवटचा जो पर्याय इथे तुम्ही बघू शकता स्वामी विवेकानंद. तर यापैकी अचूक उत्तर कोणतं? आनंद मठ ही कादंबरी खालीलपैकी कोणी लिहिली? बिपिन चंद्र पॉल नाही, रवींद्रनाथ टागोर नाही, स्वामी विवेकानंद नाही. बघा हे जे शेवटचे ते तीन पर्याय आहेत ते चुकीचे पर्याय आहेत, बरोबर नाही? यापैकी कोणीही ही कादंबरी लिहिली नाही. मग पर्याय क्रमांक एक उरतो आणि तो कोणता आहे? तर बघा बंकिमचंद्र चटर्जी. आनंद मठ ही कादंबरी बंकिमचंद्र चटर्जी यांनी लिहिली आहे. चला प्रश्न क्रमांक आपण सतराकडे जाऊया, सतराव्या क्वेश्चनकडे जाऊया. काय आहे सतरावा क्वेश्चन? प्रश्न क्रमांक सतरा वाचतो बघा मी. माझी जन्मठेप, बघा माझी जन्मठेप नावाचा जो ग्रंथ आहे, जे पुस्तक आहे, त्याचे लेखक कोण आहेत? खालीपैकी कोणी माझी जन्मठेप हा ग्रंथ लिहिला आहे? मग हे सगळे पर्याय बघू शकता आणि अचूक उत्तर देऊ शकता. पहिला पर्याय काय बघा, सगळ्यांनी पहिला पर्याय बघा, बाबा पद्मनजी हा पहिला पर्याय आहे.
तो करेक्ट उत्तर आहे का? ज्योतिबा फुले दुसरा पर्याय, तिसरा पर्याय विदा सावरकर आणि चौथा पर्याय विनोबा भावे. तर यापैकी अचूक पर्याय कोणता आहे ते सांगायचं आहे. माझी जन्मठेप या ग्रंथाचे लेखक तुम्हाला सांगायचे आहेत. बाबा पद्मनजी नाही, महात्मा ज्योतिबा फुले नाही, विनायक दामोदर सावरकर बघूया आपण, हा पर्याय असू शकतो, विनोबा भावे नाही. तर बघा मित्रांनो, माझी जन्मठेप हा ग्रंथ विनायक दामोदर सावरकर यांनी लिहिलेला आहे. जेव्हा ते काळ्या पाण्याची शिक्षा भोगत होते तेव्हा हा त्यांनी ग्रंथ लिहिला आहे. चला यानंतरच्या क्वेश्चनकडे, क्वेश्चन क्रमांक अठरा कडे जाऊया. तर उत्तर आपलं कळलं तुम्हाला, प्रश्न क्रमांक सतराचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. चला प्रश्न क्रमांक अठरा कडे जाऊया. मित्रांनो सगळ्यांनी हा क्वेश्चन वाचा. The rise of Maratha power हा ग्रंथ कोणी लिहिला? पहिला पर्याय महात्मा फुले, दुसरा पर्याय महादेव गोविंद रानडे न्यायाधीश न्यायमूर्ती म्हणतो आपण त्यांना, तिसरा पर्याय ताराबाई शिंदे आणि शेवटचा अखेरचा पर्याय गोविंद सरदेसाई. तर या प्रश्नाचं उत्तर, प्रश्न क्रमांक अठराचं उत्तर महात्मा फुले नाही, ताराबाई शिंदे नाही, गोविंद सरदेसाई नाही, तर न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी the rise of Maratha power हा ग्रंथ लिहिला आहे. चला यानंतरचा जो क्वेश्चन आहे तो बघूया. मित्रांनो प्रश्न क्रमांक एकोणीस सर्वांच्या समोर आहे. तो प्रश्न काळजीपूर्वक वाचा आणि अचूक उत्तर द्या खालील पर्यायांचं, म्हणजे खालीलपैकी कोणता पर्याय अचूक आहे ते सांगा. चला प्रश्न क्रमांक एकोणीस बघा काय आहे. Gandhi versus Lenin, Gandhi versus Lenin हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलं? मग सांगा बरं या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? राजाराम मोहन राय आहेत का? तर नाही. टॉलस्टॉय आहे का? नाही. विनायक दामोदर सावरकर आहेत का? नाही. तर बघा पहिला, दुसरा आणि चौथा पर्याय चुकीचा पर्याय, चुकीचं उत्तर आहे. अचूक उत्तर आहे श्रीपाद अमृत डांगे यांनी गांधी वर्सेस लेनिन हे पुस्तक लिहिलेलं आहे. चला प्रश्न क्रमांक एकोणीस संपलाय किंवा झालाय. प्रश्न क्रमांक वीस कडे जाऊया. मित्रांनो प्रश्न क्रमांक वीस तुम्ही बघितलाय, तुम्ही वाचू शकता प्रश्न काय आहे. ऍट the feet of, बघा at the feet of Mahatma Gandhi हे पुस्तक कोणी लिहिलं?
At the Feet of Mahatma Gandhi हे पुस्तक कोणी लिहिलं? म्हणजे महात्मा गांधींच्या चरणाशी, महात्मा गांधींच्या पायी हे पुस्तक कोणी लिहिलं असा प्रश्न आहे. खालील पर्याय तुम्ही बघू शकता. हे पर्याय वाचा आणि अचूक उत्तर द्या. बघा, पहिला पर्याय काय आहे? पंडित नेहरू म्हणजेच पंडित जवाहरलाल नेहरू हे उत्तर आहे का? दुसरा पर्याय वल्लभभाई पटेल हा पर्याय अचूक आहे का? डॉक्टर राजेंद्र प्रसाद हा पर्याय करेक्ट आहे का? की मोतीलाल नेहरू? तर बघा, हे सगळे लोक महात्मा गांधींना मानणारे लोक होते. मग यांच्यापैकी एकाने हे पुस्तक लिहिलंय. तर बघूया आपण, पंडित नेहरू गांधींच्या बहुत म्हणजे भरपूर जवळचे होते, पण यांनी हे पुस्तक लिहिलं नाही. वल्लभभाई पटेल देखील महात्मा गांधींच्या खूप जवळचे होते, पण यांनी देखील हे पुस्तक लिहिलं नाही. मोतीलाल नेहरूंनी देखील हे पुस्तक लिहिलं नाही. म्हणजे पर्याय क्रमांक तीन उरलाय आणि हे अचूक उत्तर आहे. बघा, राजेंद्र प्रसाद, डॉक्टर राजेंद्र प्रसाद आपल्या देशाचे पहिले राष्ट्रपती यांनी At the Feet of Mahatma Gandhi हे पुस्तक लिहिलेलं आहे. चला, यानंतरचा शेवटचा अखेरचा क्वेश्चन बघूया. हा मित्रांनो, प्रश्न क्रमांक एकवीस तुमच्या समोर आहे. काळजीपूर्वक प्रश्न क्रमांक एकवीस वाचा, त्याखालचे पर्याय वाचा आणि अचूक उत्तर द्या. तर बघा मित्रांनो, जोसेफ मॅझिनी जे आहेत यांचं चरित्र गोखल्यांनी लिहिलेलं नाही. बघा, गोपाळकृष्ण गोखले नाही लिहिलं. त्याच्यानंतर खरे यांनी सुद्धा लिहिलेलं नाही. लोकमान्य टिळकांनी देखील नाही. तर विदा सावरकर जे आहेत, तर सावरकरांनी जोसेफ मॅझिनीचे चरित्र लिहिलेलं आहे. आणि याचं कारण आहे मित्रांनो, तर जोसेफ मॅझिनीच्या या सेनानीच्या कार्यातून प्रेरित होऊन सावरकरांनी प्रेरणादायी असं पुस्तक लिहिले, जोसेफ मॅझिनीचं चरित्र. आणि म्हणून उत्तर आहे विदा सावरकर, विनायक दामोदर सावरकर. तर अशा प्रकारे आजची जी तासिका आहे ती इथं संपते. आतापर्यंत आपण एकवीस प्रश्न पाहिले आहेत आणि हे एकवीस जे प्रश्न होते ते होते ब्रिटिशकालीन लेखक आणि त्यांची पुस्तके किंवा ब्रिटिशकालीन महत्वाची पुस्तकं व त्यांचे लेखक यावर आधारित. आणि हे प्रश्न तुमच्या या आधीच्या यापूर्वीच्या सर्व परीक्षांना विचारलेले आहेत, वारंवार विचारले आहेत, महत्वाचे प्रश्न आहेत. म्हणून ही तासिका तुम्ही वारंवार बघू शकता सुरुवातीपासून शेवटपर्यंत आणि यामुळं तुम्हाला ही पुस्तकं आणि त्यांचे लेखक जे आहेत यांची नावं पाठ होतील. तर मित्रांनो, मी थांबतो. धन्यवाद, thank you. पुढच्या तासिकेमध्ये आपण भेटूया आणखी एका वेगळ्या आणि महत्वाच्या टॉपिकसह. धन्यवाद.